अं, शेठ तुमचं नाव सांगा हो.
अनिकेत भीमदास बाकरे, माळवाडी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
गाव कोणतं आहे? बरं, आपण आलेलो आहे अनिकेत अं, भीमदास बाकरे यांच्या कलिंगडाच्या प्लॉटमध्ये, जे जवळजवळ तब्बल दहा वर्षापासून कलिंगडाचं प्लॉट पिकं घेत आहे आणि त्या पिकामध्ये यावर्षी त्यांनी विशेष अं, म्हणजे आपलं ड्रिपके वापरलेलं आहे, फोटॉनिक्स वापरलेलं आहे. स्टार्टिंगला काय वापरलं होतं तुम्ही?
आम्ही फॉटोनेक्स पहिल्यांदा ड्रिंचिंग नंतर वापरलं होतं दुसऱ्या फवारणीच्या वेळेला.
बरोबर, त्यानंतर
त्या त्यानंतर सिलटॉप फवारणीमध्ये घेतलं होतं, ड्रिप के पाण्यातून सोडलं होतं झिरो बावन्न सोबत, आणि के वनचा देखील फवारा आम्ही घेतला होता.
घेतला होता, बरोबर. मेटाबॉलिक सुद्धा तुम्ही फार्मसनचं वापरलं होतं.
हो हो.
यांनी तुम्हाला आज तुमचा प्लॉट किती दिवसाचा झालेला आहे हो?
आज प्लॉट अठ्ठेचाळीस दिवसाचा झालेला आहे.
बरोबर.
हो
बर, आजही पण तुम्ही जर फळ पाहिलं म्हणजे प्लॉटला जवळजवळ एक पंधरा दिवस टाइम आहे, पण पाच ते सहा किलोची फळं आलेली मित्रांनो, कुठेही तुम्ही पाहू शकता. बरं, मला एक सांगा, अजून तुमची काय अपेक्षा आहे? म्हणजे एक दहा ते पंधरा दिवसामध्ये डबल साईज होईल असं वाटतंय तुम्हाला ना?
हो हो डबल साईज होईल अजून.
बरं, ही Farmsons Agri Solutions कंपनीचे जर तुम्ही केवान, ड्रिपके, मेटाबॉलिक्स, फोटोनिक्स वापरलं, या औषधांबाबत बाकीचे महाराष्ट्र आणि महाराष्ट्राबाहेरील जे कलिंगड उत्पादक शेतकरी त्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
त्यांनी देखील फार्मसनचे प्रॉडक्ट वापरून आपल्या शेतीत अधिकाधिक फायदा मिळवून घेण्यासाठी त्याचा वापर करावा. त्यामुळे त्यांचा देखील आर्थिक खर्च कमी होऊन इतरत्र खर्च करण्यापेक्षा प्रॉपर खर्च होईल आणि आपला त्याचा आउटपुट पण मिळेल आणि उत्पन्नामध्ये वाढ होऊन आपला नफा वाढेल.
बरं, आता इकडे कॅमेरा तुम्ही फिरवा, तुम्ही कुठेही जर नजर मारली तर तुम्हाला फक्त फळच फळं दिसतील, वेल कमी एवढी फळं लागलेली आहे, बरोबर? आता येऊ द्या इकडे. बर, तुम्ही पूर्ण समाधानी आहात ना?
हो हो मी फार्मसनचे प्रॉडक्ट वापरून अतिशय समाधानी.